गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मस्त असाल. तर सकाळचं टायमिंग आहे आता, आहे ना, आंघोळ वगैरे झाली माझी आणि आज इशूचा आता पहिला दिवस आहे स्कूलचा. तर उठले, आंघोळ केली, त्यानंतर इशूला पण घातली, हर्षूला पण घातली, तिला पण तयार केलेले. तर आजचा दिवस कसा जाते ते तुमच्या बाबा शेअर करणार आहे मी तुम्हाला. इशूचा लुक दाखवते स्कूलचा आज. हे बघा, इथे ना इशू तयार झालेली. गुड मॉर्निंग म्हणा सगळ्यांना. तू म्हण पिलू. <laughs> आणि तिच्या डब्यासाठी ना आज बटाटा देणार आहे मी. तर ह्याच्यात बटाटे उकडलेत, आता पीठ मळून घ्यायचं आहे मला. तर छान अशी आहे ना इथे पिवळं बटाटा केलेलं आहे इशूला आणि इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता चपात्या करून घेते मी. थोडंसं काहीतरी वेगळं करते, म्हणजे कसं लेकर खातेत आवडीने, नाही तर चपाती दिली की नाही तशीच तशी आणते इशू. मग म्हणलं थोडंसं असं चपाती सारा लाटून घ्यायची मोठी आणि नंतर आहे ना त्याच्या पुरीसारखं करून घ्यावं म्हणलं, कट करून. तर इथं ना मी भरभर फास्ट केलेला आहे व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला स्पीड खूप दिसत असेल. तर छान अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे. आपण जशी लाटतो घडी पाडून तशीच आतमध्ये तेल वगैरे घालून आणि त्यानंतर मग आपण पुऱ्या जशा करतो तशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या. आता सगळ्यांचं म्हणजे माझ्यासारखंच रुटीन चालू झालेलं असेल की मुलांचे स्कूल चालू झाले की सगळ्यांना रोज सकाळी लवकर उठून त्यांचा आधी टिफिन बघायचा आणि नंतर मग राहिलेली बाकीची कामं जी आहेत तर ती बघावी लागतात. तर बघा इथे छान अशा मी पुऱ्या करून घेतलेल्या आहेत, छोट्या छोट्या ग्लासाने कट करून घेतलं आणि छान भाजून दिलं. तर इशूला पण ते खूप आवडल्या, तिने आवडीने खाल्लं. टिफिन सगळा फिनिश केला होता त्या दिवशी दिलेला तो. तर अशा पद्धतीने ना मी 7 अशा छोट्या छोट्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या भाजून घेतल्या होत्या. आधी 4 टाकल्या आणि त्याच्यानंतर 3 केल्या. तर अशा पद्धतीने ना इशूचाच डबा तयार केलेला होता मी. तर आपल्या गृहिणींचं कसं तर एक म्हणजे कसं एकाबरोबर सगळेच 2-3 कामं चालूच असते. तर माझं मग ते पण करायचं चालू होतं आणि कडेलाच हर्षू जेवत होता तर त्याला पण देत होते मी खाली. आणि त्याच्यानंतर मग चपात्या करून घेतल्या की किचन कट्टा थोडासा पुसून घेतला आणि नंतर लगेच इशूचा टिफिन भरायला घेतलेला आहे मी. तर बॉटल पण भरून ठेवली तिची. आणि पलीकडे आहे ना पिवळा बटाटा केलेला होता मी त्याचा, तर तो दिला तिला. आणि चपात्या भरून घेते मी आता. छोट्या छोट्या पुऱ्या ज्या आहेत तर त्या घातल्या मी डब्यामध्ये आणि छान असं ती बटाट्याची पिवळ्या बटाट्याची भाजी आहे ना ती पण घालून घेतली. आणि त्याच्यानंतर मग फ्रूट एक त्यांना कंपल्सरी द्यावाच लागतो. तर मग आहे ना आंबा आता घरात होता, दुसरं काही नव्हतंच फळ, मग म्हणून आहे ना आंब्यात कट करून दिला आणि म्हणलं राहतोय का नाही, पण राहिला होता आंबा चांगला.
आणि सगळं फिनिश करून या. सॉक्स.
तर आता आंबा घेते मी, तर धुवून घेतला आंबा आणि नंतर चांगला पुसून वगैरे व असे कट करून दिले तिला एका दुसऱ्या डब्यामध्ये सेपरेट अशा.
होय, राहील ना आंबा. थांबा देते. दीदीला सोडून आलं तर खातो का कसा?
म्हणलं त्याच डब्यामध्ये दिलं तर मग पाणी वगैरे सुटेल, चपातीमध्ये दिलं तर खराब होईल चपाती, मग ती तशी खात नाही इशू. आणि चपाती पण एकदम तिला अशी म्हणजे जास्त भाजलेली नाही चालत आहे, थोडी जरी करपली तरी मग खात नाही ती. आणि मला जास्त भाजून आवडते चपाती, पण तिला तशी तिच्या पद्धतीने दिली. तर छान असा डबा पॅक केला तिचा आणि टिफिन बॅग एक आणलेली आहे तिच्यासाठी, तर मग टिफिन बॅगमध्येच दिला मी.
हो, ते पाठीमागची बॅग आणा.
नाहीतर याच्या आधी कसं करत होते की सॅकमध्येच डबा पण द्यायची आणि बॉटल पण द्यायची, पण सॅकमध्ये दिल्यानंतर आहे ना खूप ओझं होतं सॅकला, म्हणून आहे ना सेपरेट टिफिन बॅगच तिला दिलेली आहे मी आज.
सॅक घे तशीच.
तर अशा पद्धतीने यशीची पूर्ण तयारी झाली आणि त्यानंतर आता ती चाललेली आहे स्कूलला.
बाय.
दप्तर बी दे माझ्याकडे.
द्या त्याच्याकडे.
घाल बूट आणि ये, आम्ही हळूहळू जातो दोघं जण.
इथं बसून घाल पिलू, इथं बसून घाल, तिथं नको पायरीवर कशी का मी घालते, उठ सर मी घालते.
चला पिलू, पिलू चला. दे इकडे माझ्याकडे, माझ्याकडे दे तुला. चल मग.
घाल.
येतं का चला तुला बघ.
बाय. इशू तर गेली स्कूलला, तर छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे मी. त्यानंतर बाहेर पण आहे ना तुळशीची पूजा करून घेतलेली, तर बाहेर पाऊस चालू आहे, तुम्हाला पण दाखवते. थोडी झिमझिम पावसाची चालू आहे. नंतर तुळशीची पण पूजा करून घेतली आहे. थोडीशी झिमझिम चालू आहे बाहेर. चला आता राहिलेला स्वयंपाक करून घेते, भाजी आणि चपाती वगैरे राहिलेले जे काय आहे ते करून घेते. आता आमच्यासाठी जेवण वगैरे. हसू गेलाय त्यांच्याबरोबर इशूला सोडायला स्कूलमध्ये, तर भाजी वगैरे राहिलेली काढून ठेवली, आता आमच्यासाठी करून घेते.
त्यानंतर स्वयंपाक केला, त्यानंतर जेवण वगैरे झाली. फौजी गेले ड्युटीला, त्यांची दुपारची ड्युटी होती तर त्यांनी 12 वाजताच गेले ड्युटीला. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी आहे ना रात्री जी साई साठवली होती मी एक 10 दिवसाची, तर त्यामध्ये आहे ना विरजण लावून ठेवलं होतं, तर त्याचंच मला आता लोणी काढायचं होतं, तर त्यासाठीच घेतलेलं आहे मी आता. तर असं रवीने करायचं म्हणलं ना तर बराच वेळ लागतो, तर भरपूर वेळ मी असं करून त्याला आहे ना लोणी काढून घेतलं आणि त्यानंतर मग कडवायला ठेवलेलं आहे. तर बघा आता एवढं असं तूप झालं. मग लास्टला शेवटीला आहे ना झाल्यानंतर त्यात थोडंसं पाण्याचा हपका दिला आणि तुळशीचं पान टाकलं आणि झाकून ठेवलं. मग थंड झाल्यानंतर बघा एवढंसं तूप तयार झालेलं आहे. चला तर मग या ब्लॉगचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. रामकृष्ण हरी माऊली.